नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद धोक्यात. अत्यल्प उत्पन्न दाखवून सदनिका लाटली, मंत्र्यांना 2 वर्षापर्यंत कारावास. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दणका देत त्यांच्यासह त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना शिक्षा सुनावली आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार करून फसवणूक केल्याच्या प्रकरणात ही शिक्षा माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांना सुनावण्यात आली आहे. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती. याच प्रकरणात आता नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000च्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. प्रकरण काय? 1995 ते 1997च्या दरम्यानचे हे प्रकरण असून माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी त्यांचे उत्पन्न कमी असल्याचे दाखवून दुसरे घर नसल्याचे सांगितले होते. त्यानंतर शासनाकडून माणिकराव कोकाटे यांना सदनिका मिळाल्या होत्या. मात्र अधिकाऱ्यांनी या संदर्भात नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी संपूर्ण तपास करीत शासनाची बाजू धरली होती. या प्रकरणी एकूण 4 जणांचा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आला होता. मात्र न्यायालयाने उर्वरित दोघांना शिक्षा सुनावली नसल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 30 वर्षापासून नाशिक जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू होती. अखेर न्यायालयाने दोघांना दोषी ठरवत शिक्षा सुनावली आहे.
नंबर 1 जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे, ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर 3 आणि 4 यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी त्यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे 3 आणि 4 नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण यांच्याकडे?
नाही, ते नाही राहत. हे 1 नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग घेतात.
माणिकराव कोकाटे. अच्छा, म्हणजे हे चारही घर कोकाटेंकडे?
चारही जे फ्लॅट्स आहेत चौघांना जे अलॉट झालेले आहेत शासनाकडून.
हां हां हां, म्हणजे त्या दोघांच्या नावावर यांनीच फ्लॅट घेतले होते की काय? काय
ते बघावं लागेल.
मॅडम, तुमचं नाव आहे?
मी पूनम जगदीश घोडके, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, नाशिक शहर. हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते ULCचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे 10% रिझर्व्ह कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते.
त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे 10 साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून 2-2 वर्ष शिक्षा आणि 50-50 हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ही कधी तक्रार करण्यात आलेली होती? तक्रार कोणी केली होती?
ही तक्रार जी आहे ती 97 सालातली होती. इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू 2 इयर्स म्हणजे 95 सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते UNC डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती.
तर त्यावेळेसची नेमकं काय होतं, म्हणजे यांच्याकडे घर होतं का आणि हे जसं कोर्टाने आता निर्णय
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार.